रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मी विठ्ठलपंत बोलतोय. संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वरांचे माता पिता सौभाग्यवती रुक्मिणी आणि विठ्ठलपंत या सच्छील आणि अतिपावन दाम्पत्यास त्यांच्या जीवनकाळात आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी कसा छळ केला त्याचे हृदयद्रावक वर्णन विठ्ठलपंतांच्या मुखातूनच आपण ऐकूया. मी विठ्ठलपंत, राहणार वापेगाव, पैठणच्या विद्वत सभेमुळे पैठणच्या विद्वत सभेपुढे न्याय मागण्यासाठी आलो आहे. मी पत्नीची संमती गृहीत धरून संन्यास ग्रहण केला होता. परंतु माझ्या गुरुवर्यांना जेव्हा कळले की मी संसार संसार अर्धवट सोडून पत्नीच्या इच्छेविरुद्ध संन्यास घेतला आहे, तेव्हा त्यांनी मला पुनरुपी गृहस्थाश्रम ग्रहण करण्याची आज्ञा दिली. गुरु आज्ञेनुसार मी पुनश्च गृहस्थाश्रम स्वीकारला व आळंदीला राहू लागलो. आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी आम्हा पती पत्नींच्या पती पत्नींना वाळीत टाकले आहे. गावाबाहेर आम्ही पर्णकुटी बांधून राहू लागलो. परमेश्वराच्या कृपाप्रसादाने आम्हास तीन पुत्र व एक कन्या प्राप्त झाली. सर्वात मोठा मुलगा निवृत्ती आठ वर्षाचा व धाकटा ज्ञानेश्वर सहा वर्षाचा झाला आहे. दोघांचा उपनयन संस्कार करण्यासाठी मी आळंदीच्या ब्रह्मवृंदांना प्रार्थना केली. त्यांनी मला आपणाकडे पाठविले आहे. मी एक पिता या नात्याने आपणास अत्यंत नम्र भावाने विनंती करतो की आपण माझ्या मुलाच्या उपनयन संस्कार करण्याची अनुमती द्यावी. माझ्या हातून घडलेल्या वरील वर्तनासाठी मी आपण जी सांगाल ती शिक्षा भोगण्यास तयार आहे. पैठणमधील ती विद्वानांची सभा माझ्या वक्तव्याने क्षणभर स्तब्ध झाली. त्या सभेपुढे निर्णय निर्णयासाठी असा प्रश्न पूर्वी कधीच आला नव्हता. विद्वान ब्राह्मणांनी धर्मसिंधू आदी ग्रंथ पाहण्यास सुरुवात केली, परंतु संन्यास ग्रहण केल्यानंतर पुनरुपी गृहस्थाश्रमात येणाऱ्या व्यक्तीसाठी कुठेही प्रायश्चित्ताचा उल्लेख त्यांना सापडला नाही. निर्णय दुसऱ्या दिवसापर्यंत पुढे ढकलण्यात आला. मी ती रात्र अत्यंत दोलायमान अवस्थेत काढली. प्रातःकाळ होताच गोदावरी गोदावरीचे स्नान केले आणि स्नान संध्या व आन्हिक आटोपून त्या विद्वानांच्या सभेमध्ये निर्णयासाठी आलो. ठरलेल्या वेळी सर्व विद्वान मंडळी जमा झाली होती.
एक त्यांनी एकमताने निर्णय दिला की या अपराधाला देहत्याग हेच प्रायश्चित्त आहे. न्यायाचा कागद लिहिला गेला, त्यावर सही शिक्का मोर्तब करण्यात आले आणि तो कागद माझ्या हाती दिला. मी तो न्यायदानाचा कागद घेतला. सभेस नमस्कार करून विनंती केली की आमच्या या प्रायश्चित्तानंतर आमच्या मुलांचा छळ करणे बंद झाले पाहिजे. त्यांच्या मुंजी व्हाव्यात व त्यांना माणसांच्या नात्याने जगता यावे. सभेने या विनंतीचे काहीच उत्तर दिले नाही. मी नाईलाजाने तो न्यायाचा कागद घेऊन आळंदीस परतलो. रुक्मिणी डोळ्यात प्राण आणून माझी वाट पाहत होती. घरात प्रवेश करताच मोठ्या उत्सुकतेने तिने प्रश्न केला, पैठणच्या पंडितांनी न्याय दिला का हो? मी काहीच उत्तर देऊ शकलो नाही. तो न्यायाचा कागद तिला दिला. तो वाचून ती एकदम स्तब्ध झाली. आपण देहत्याग करायचा? या अपराधासाठी त्या धर्ममार्तंडांना दुसरी कोणती शिक्षा नाही का सुचली? या आपल्या अजाण बालकांना आपण कोणाच्या भरोश्यावर सोडायचे? नाही नाही रुक्मिणी, प्रायश्चित्त मी घेणार. मी अपराध केला आहे तेव्हा शिक्षाही मीच भोगली पाहिजे. मी समजावणीच्या सुरात तिला म्हटले, मला आपल्यापासून वेगळं केव्हापासून समजू लागला आहात आपण? प्रत्येक कार्यात माझा अर्धा वाटा आहे ना, तेव्हा प्रायश्चित्त ही दोघांनी मिळूनच घ्यायची आहे. रुक्मिणीला समजावण्याचा मी खूप प्रयत्न केला, परंतु तिची समजूत काही पटेना. रात्र बरीच झाली होती. दोघांनी दोन घास कसे बसे खाल्ले आणि अंथरुणावर आडवे झालो. रुक्मिणीचा हळूहळू हुंदके देण्याचा आवाज कानी येत होता. माझे मन मात्र भूतकाळात संचार करीत होते. गेल्या चाळीस वर्षाचा चित्रपट माझ्या डोळ्यासमोर उभारून माझ्या डोळ्यासमोरून सरकत होता. माझी माझे आजोबा त्र्यंबक त्र्यंबकपंत महान भगवत भक्त होते. त्यांना दोन पुत्र होते. थोरले गोविंदपंत तर धाकटे हरिपंत. गोविंदपंत हे कुलकर्णीपद चालविण्यासाठी योग्य होते, तर हरिपंत सैन्यात अधिकारी होते. एका युद्धाच्या धुमश्चक्रीत हरिपंत मारले गेले आणि पुत्र शोकाने त्र्यंबकपंतांना वैराग्य प्राप्त झाले. ते लौकिक जीवन सोडून आपेगावी येऊन राहिले. बरोबर माझे पिता गोविंदपंत व माता मीराबाई होते. आजोबांना गोरक्षनाथांकडून अनुग्रह मिळाला होता, तर माता पित्यांना गहिनीनाथांच्या शिष्यत्वाचा लाभ झाला होता. माझी आई सांगे ही मोठ्या कौतुकाने त्यांनी माझे नाव विठ्ठल असे ठेवले होते. आठव्या वर्षी माझा उपनयन संस्कार करण्यात आला. त्यानंतर मी वेद, व्याकरण व काव्यशास्त्रांचा सखोल अभ्यास केला.
काही वर्षातच वेद वेदसंपन्न निपुण शास्त्र वक्ते वक्ता असा माझा नाव नावलौकिक झाला होता. मुळातच मला वैराग्याची आवड होती. विद्यार्जनानंतर मी आईवडिलांचा आशीर्वाद घेतला व तीर्थयात्रेस निघालो. द्वारका, सुदामनगरी, भालुका तीर्थ, प्रभासशृंग, कोटी सोमनाथ, मुचकुंद गुफा, संत सप्तशृंगपीठे, नाशिक, कपालेश्वर, कुशावर्त, ब्रह्मगिरी, भीमाशंकर, पंढरपूर अशा अनेक पावन तीर्थांचे दर्शन घेत घेत मी अलंकापुरी म्हणजे आजच्या आळंदीच्या स्थानी आलो व तेथे इंद्रायणीच्या पावन नदी काठावरील सिद्धेश्वराच्या मंदिरात विसावलो. येथे मी तपश्चर्या करण्याचा बेत केला. त्यावेळी मी तरुण अवस्थेत होतो. वैराग्य व तपाचे तेज मुखावर प्रतिबिंबित झालेले होते. त्यावेळी सिद्धेश्वर पंत हे आळंदीचे कुलकर्णी होते. त्यांच्याकडे चोवीस गावांचे कुलकर्णी पद होते. ते स्वतः विद्या विद्याध्ययन केलेले होते. आमचे दोन चार वेळा शास्त्रावर आमची चर्चाही झाली होती. मला त्यांच्याकडून मला त्यांच्याबद्दल नितांत आदर वाटत असे. सिद्धोपंतांच्या पत्नी उमाबाई पती पतिसेवा परायण होत्या. त्यांना सर्वार्थाने अनुकूल अशाच होत्या. रुक्मिणी ही एक सुशील कन्या त्यांची होती. एकदा सिद्धोपंतांनी आपल्या घरी येण्याची मला विनंती केली आणि तो आग्रह मला मोडवेना. मी त्यांच्याबरोबर घरी गेलो. सर्वांनी माझे मनापासून स्वागत केले. उत्तम भोजनाचा बेत होता. एक एक ब्राह्मण ब्रह्मचारी गृहस्थ गृहस्थाच्या घरात घरातील भोजन करून तृप्त झाला होता. त्यानंतर दोन दिवसांनी सिद्धोपंत मंदिरात आले. माझे प्रवचन झाल्यावर ते थांबले. त्यांनी आणलेल्या प्रस्तावाने मी अवाकच झालो. ते म्हणाले, विठ्ठलपंत, काल माझ्या स्वप्नात पंढरीचा पांडुरंग आला होता आणि त्याने मला सांगितले की माझी कन्या रुक्मिणी विठ्ठलपंतांना देऊन सालंकृत कन्यादान कर. आपण माझ्या विनंतीचा विचार करावा. मी अत्यंत विनम्रतेने सिद्धोपंतांना सांगितले, मला अजून श्रीनिवासाची आज्ञा झालेली नाही. आश्चर्याची गोष्ट अशी की त्याच दिवशी पंढरीच्या पांडुरंगाने मला स्वप्नात येऊन सांगितले की सिद्धोपंतांच्या कन्येबरोबर तू विवाहबद्ध हो. रुक्मिणी रुक्मिणीच्या उदरी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य अशा चार मूर्तिमंत मूर्ती जन्मास येतील. नित्याप्रमाणे मी प्रातःकाळी उठून सारे अन्य उरकले. मनात एक अनामिक आनंद भरून ओसंडत होता. स्वप्नात दिसलेली पांडुरंगाची ती सावळी अत्यंत मनमोहक मूर्ती सारखी डोळ्यासमोर येत होती. थोड्याच वेळात सिद्धोपंत देवदर्शनासाठी मंदिरात आले व देवदर्शन करून माझ्याकडे आले. मी त्यांना रात्री पडलेल्या स्वप्नाची वार्ता सांगितली. ते अत्यंत आनंदित झाले. त्यांनी ज्योतिषांकडून माझी व रुक्मिणीची जन्मपत्रिका जुळवून पाहण्यास दिली. पत्रिका उत्तम जमली होती. छत्तीस गुण उतरले होते. ज्योतिषाने लग्नाचा मुहूर्त जो काढला होता तो अवघा आठ दिवसाच्या आतीलच होता. नंतर एक वर्षपर्यंत योग्य मुहूर्त नसल्याने मी त्या मुहूर्तास संमती दिली. मनात एक खंत होती की आपेगावी जाऊन आई बाबांना लग्नासाठी आणता येत नव्हते. ईश्वरी इच्छा मानून मी बोहल्यावर चढलो. मंत्रा मंत्राक्षरांच्या आणि मंगलाष्टकांच्या मधुर नादास्वरात व देवब्राह्मण देवब्राह्मण अग्नी समक्ष मी रुक्मिणीचे पाणीग्रहण केले. ब्रह्मचारी विठ्ठलपंत आता गृहस्थाश्रमात प्रवेश करणार होता. परंतु मनात एक रुखरुख मात्र लागून राहिली होती की दक्षिणेकडची तीर्थयात्रा पहा अजून राहिली आहे. मी सिद्धोपंतांना माझी व्यथा सांगितली. त्यांनी मला राहिलेल्या यात्रा पूर्ण करून करून शीघ्रतेने आळंदीस परत येण्याची अनुज्ञा दिली. मी दक्षिणेकडील श्रीशैल्य, व्यंकटाद्री, आभोळी, अरुणाचल, चिदंबर, कावेरी, रामेश्वर, गोकर्ण, महाबळेश्वर, हटकेश्वर, कोल्हापूर, पंचगंगा, कराड, माहुली या तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत घेत आळंदीला परतलो. आता मात्र मला आईबाबांच्या भेटीची अंगावर ओढ लागली होती. मी माझा मानस सिद्धोपंतांना सांगितला. त्यांनी लगेच आमच्या आपेगावी जाण्याची व्यवस्था केली व स्वतः मामीसह आमच्या बरोबर आपेगावी आले. आई बाबांना आम्हाला पाहून खूप खूप आनंद झाला. रुक्मिणी त्यांना अत्यंत आवडली होती. मी तीर्थयात्रेस निघून जवळजवळ दहा वर्षाचा काळ लोटला होता व ती दोघे डोळ्यात प्राण आणून माझ्या येण्याची वाट पाहत होती. माझ्या येण्याने त्यांचे सारे मनोरथ पूर्ण झाले होते. प्रेमळ सासू सासरे पाहून सिद्धोपंतांना व मामींना अगदी कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. एक आठवडा राहून एकमेकांचा एकमेकांना आहेर करून सजल नेत्रांनी रुक्मिणीच्या मातापित्यांनी आमचा निरोप घेतला आणि आळंदीस प्रयाण केले. थोड्याच काळात रुक्मिणी सासरी रमली. मी बाबांचा कारभार हाती घेतला व त्यांना मदत करू लागलो. दिवस आनंदात चालले होते, परंतु हे सुख अल्पकाळातच अल्पकाळच टिकले. एका वर्षाच्या आतच आई बाबा दोघांनी या इहलोकाची यात्रा संपवली. माझं मन अत्यंत उदास झाले. जीवनात रस वाटेना. प्रपंचाबद्दलची उदासीनता अधिकच वाढू लागली. रुक्मिणीने ही सारी परिस्थिती आपल्या पित्यास कळविली. ते प्रेमळ माता पिता आपेगावी धावून आले. त्यांनी आम्हाला आळंदीस येऊन राहण्याचा आग्रह केला. त्यांचा हा आग्रह आग्रहास मान देऊन आम्ही आपेगावी आपेगाव सोडून आळंदीला कायमचेच राहण्यासाठी आलो. नित्य हरिकथा, नामसंकीर्तन, संतदर्शन, दर आषाढी कार्तिकी एकादशी पंढरीची वारी यात काही काही वर्ष निघून गेले. या कालावधीत पोटी संतती न झाल्यामुळे मला प्रपंचाबद्दल विरक्ती वाटू लागली. कित्येक वेळा वाटे की संन्यास घ्यावा व काशीत जाऊन तपश्चर्या करावी. मी माझा विचार रुक्मिणीस अनेक वेळा बोलून दाखविला. तिला माझे बोलणे ऐकून एकदम धसकट झाले. सिद्धोपंतांनी माझी समजूत घातली. ते म्हणाले, संतती प्राप्तीनंतर संन्यासाचा विचार करावा. गावातील चार थोर व्यक्तींनी सुद्धा मला अर्धवट गृहस्थाश्रम सोडून संन्यास न घेण्याचा सल्ला दिला होता. एवढे झाले तरी माझ्या मनातून संन्यास घेण्याचे खूप जाईना. मी दररोज रुक्मिणीस संन्यास घेण्याची परवानगीसाठी विनवीत होतो आणि ती सजल नेत्रांनी त्याला नकार देत होती. परंतु एके दिवशी कंटाळून तिने म्हटले, तुम्हाला काय करायचे ते करा. या तिच्या पडत्या फळाची आज्ञा घेऊन मी तडक काशीस निघालो. कोणास याबद्दल काही सांगितले नाही. मजल दरमजल करीत काशीस येऊन पोचलो. परमपूज्य श्रीपाद स्वामींकडून संन्यास दीक्षा ग्रहण केली. संन्यास आश्रमातील माझे नाव चैतन्य असे ठेवले होते. माझ्या सेवेवर गुरुवर्य श्रीपाद स्वामी अत्यंत प्रसन्न होते. थोड्याच अवकाशात माझी स्वामींच्या प्रिय शिष्यांमध्ये गणना होऊ लागली. परंतु म्हणतात ना, कालाचा महिमा फार थोर असतो, तो कोणीच जाणू शकत नाही. गुरुदेव श्रीपाद स्वामी निवडक शिष्यांना घेऊन तीर्थयात्रेस निघाले होते. दुसऱ्या अनेक शिष्यांप्रमाणे मला काशीच्या आश्रमाची व्यवस्था पाहण्याकरता व दैनंदिन पूजा अर्चा इत्यादी कामासाठी तेथे काशीतच राहावे लागले. स्वामी तीर्थयात्रा करीत करीत आळंदीस आले. तेथे सिद्धोपंत तेथे सिद्धेश्वराच्या देवळात त्यांचा मुक्काम होता. रुक्मिणी नित्यनियमाप्रमाणे अश्वत्थाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालून देवळात ज्या ठिकाणी स्वामीजी बसले होते तेथे आली. तिने अतिशय नम्र भावाने त्या स्वामींना नमस्कार केला. सौभाग्यवती भव. सौभाग्यवतीची सारी चिन्हे पाहून स्वामींनी तिला पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद ऐकून रुक्मिणीच्या डोळ्यात अश्रू आले. न कळतच ते स्वामींच्या चरणांवर पडले. स्वामींनी आश्चर्याने विचारले, मुली, तू माझ्या आशीर्वादाने दुःखी का झाली? तुझ्या नेत्रात अश्रू का आले? रुक्मिणीने झालेली हकीकत थोडक्यात स्वामींना सांगितली. स्वामींच्या लक्षात आले की दहा वर्षापूर्वी दहा महिन्यांपूर्वी आपण विठ्ठलपंत नावाच्या तरुणास संन्यास दिला तो दुसरा कोणी नसून या रुक्मिणीचा पतीच आहे. तेवढ्यात सिद्धोपंतही तेथे आले. त्यांनी स्वामींना नमस्कार केला व जावई संन्यास घेऊन गेल्यापासून मुलीची मनस्थिती अत्यंत दुःखदायक असल्याचे सांगितले. स्वामींनी सिद्धोपंतास आश्वासन दिले की दोन महिन्याच्या आतच विठ्ठलपंत आळंदीस येतील. स्वामींनी पाहे स्वामींनी राहिलेल्या एक दोन क्षेत्रांच्या यात्रा रद्द केला व ते सरळ काशीस परत आले. आश्रमात येताच स्वामींनी मोठ्या कणखर आवाजात विठ्ठलपंत अशी हाक हाक मारली. तो माऊलीचा आवाज नेहमीच्या प्रेमळ चैतन्या या हाकेपेक्षा अगदीच निराळा होता. माझ्या हृदयात क्षणभर वीज चमकल्यासारखे झाले. मी धावतच आलो आणि माऊलींच्या चरणी नतमस्तक झालो. स्वामींनी म्हटले, गृहस्थाश्रम अर्धवट टाकून तू संन्यास ग्रहण केलास. पत्नीची परवानगी नसताना तू तिच्या मनाविरुद्ध संन्यास घेतलास, हे शास्त्र संमत नाही. तू परत गृहस्थाश्रम स्वीकार कर. मी तुला संन्यासाश्रमापासून मुक्त करीत आहे. माऊलींची आज्ञा शिरोसावंद्य मानून मी आळंदीस परतलो. माझ्या आगमनाने रुक्मिणीस अत्यंत आनंद झाला. सिद्धोपंत व मामी सुखावल्या, परंतु हा आनंद एक दोन दिवसापुरताच टिकला. आळंदीच्या ब्रह्मवृंदांनी एक सभा घेऊन आम्हास ग्रामबाह्य केल्याचे जाहीर केले. गावातील सर्व लोकांनी आम्हाबरोबर कोणा कोणताही संबंध ठेवायचा नाही अशी आळंदीवासियांना सक्त ताकीद करण्यात आली होती. सिद्धोपंत व त्यांच्या कुटुंबियांनी आम्हास ठेवून घ्यायचे नाही असे आळंदीच्या कर्मठ ब्राह्मणांनी बजावले होते. या ब्राह्मणां या ब्रह्मआज्ञेनुसार मी आणि रुक्मिणी गावाबाहेर सिद्धबेटावर एक पर्णकुटी बांधून राहू लागलो. आम्हा समाजाने वाळीत टाकले, परंतु तेवढ्यावरच आळंदीच्या कर्मठ ब्राह्मणांचे समाधान झाले नाही. त्यांनी संधी मिळताच ते आमच्या आमचा छळ करण्यास चुकत नसत. रुक्मिणीला तर वारंवार या अपमानाला तोंड द्यावे लागे, परंतु मोठ्या धैर्याने ती साऱ्यांचे उपहास, निंदा, अपमान सहन करीत होती.
आम्ही उभयता मोठ्या शांत चित्ताने ईश्वराच्या चिंतनात आपला वेळ घालवीत होतो. या बारा वर्षाच्या ग्राम ब्राह्मण्याच्या काळात परमेश्वरांनी आम्हास चार अलौकिक रत्ने दिली. सर्वात मोठा निवृत्ती, दुसरा ज्ञानेश्वर, तिसरा सोपान आणि चौथी मुक्ताई. मुलांच्या बाललीलांच्या कौतुकात काळ कसा गेला ते कळालेच नाही. निवृत्ती आठ वर्षाचा, ज्ञाना सहा वर्षाचा झाला होता. त्याच्या मुंजी कराव्यात या उद्देशाने मी आळंदीच्या ब्रह्मवृंदांना विनंती केली, परंतु त्यांनी संन्यासाच्या मुलांच्या मुंजी आम्ही करणार नाही असा स्पष्ट नकार दिला व पैठणच्या ब्रह्मसभेत न्याय मागण्याची आज्ञा दिली. ही आज्ञा शिरसावंद्य मानून मी मोठ्या आशेने पैठणला आलो होतो, परंतु पैठणकरांनी जो न्याय दिला त्यामुळे चित्ताचा क्षणभर थरकापच झाला. अबोध अशा बालकांना सोडून देहत्याग करायचा, या बालकांना कोणाच्या छायेत सोडायचे? आळंदीकरांनी तर आम्हा सर्वांचा छळ मांडलाच होता. अशा दोलायमान स्थितीत परमेश्वराशिवाय कोणाचाच आधार नव्हता. रात्र संपत आली होती आणि नकळत माझे डोळे मिटले गेले. प्रातःकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मैना कोकिळेच्या मधुर आवाजाने जाग आली. बाहेर अजून अंधकारच होता. रुक्मिणी अगोदरच उठली होती. मुलं मात्र अजून झोपलेली होती. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर मात्र एक निश्चयी भाव दिसत होता. ती माझ्याबरोबर येऊन बसली आणि आणि आम्ही पुढच्या कार्याची रूपरे रूपरेषा आखू लागलो. मी रुक्मिणीला म्हटले, मुलांना वडिलांपेक्षा आईच्या मायेची पाखर अधिक आवश्यक असते. तू राहिलीस म्हणजे मी निश्चितपणे प्रायश्चित्त घेईन. देहत्यागाची शिक्षा पैठणच्या ब्रह्मवृंदांनी माझ्यासाठीच सांगितली आहे. रुक्मिणी म्हणाली, मुलांना जन्म देण्यात, त्यांना वाढविण्यात माझाच मोठा वाटा आहे ना, तेव्हा मी मी सुद्धा प्रायश्चित्त घेण्या घेण्याची अधिकारी आहे. रुक्मिणीची समजूत घालणं अशक्यच होतं. आम्ही ठरवलं की गंगेमध्ये देह देहात समर्पण करायचं. त्यापूर्वी एक दिवस मुलांना चांगलं पुरणपोळीचं जेवण घालायचं, त्यांचे खूप कोडकौतुक करायचे, सारा वेळ त्यांच्याबरोबर घालवायचा, रात्री आपल्या कुशीत झोपवायचं आणि रात्री सारी मुलं झोपली की त्यांना न कळत मध्यरात्रीनंतर घर सोडून जायचं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी रुक्मिणीने पुरणपोळीचा बेत केला. मुलं खूप आनंदात होती. आम्ही चेहऱ्या चेहऱ्यावर दुःख दिसू न देण्याचा खूप प्रयत्न करीत होतो. मुलं गोडाचं जेवण करून गाढ झोपली होती. आज रात्री आपल्या अजाण बालकांना सोडून जायचं होतं. मी कागदशाही घेतली.
आणि बोरू घेऊन लिहू लागलो. सर्वात वर श्री विठ्ठल प्रसन्न असं लिहिलं आणि खाली लिहिलं, परमप्रिय बालकांनो, पैठणच्या विद्वानांनी दिलेल्या न्यायानुसार आम्ही उभय उभयता पती पत्नी देहांत प्रायश्चित घेत आहोत. निवृत्ती, तू सर्वात मोठा, सर्वांची काळजी घे. तो परमपिता परमेश्वर तुमचे कल्याण करीलच. आपला अभागी पिता विठ्ठलपंत. पत्र संपवलं. न्यायाचा कागद पत्रासोबत ठेवला व ते उशी खाली ठेवून मोठ्या जड अंतःकरणाने घराबाहेर पडलो. रुक्मिणीची अवस्था तर फारच दीनवाणी झाली होती. तिचे सारे लक्ष सर्वात लहान असलेल्या मुक्ताईकडे गुंतलेले होते. मायेचे पाश असे एकदम सोडून घराबाहेर पडणं अतिशय कठीण होते. ती खऱ्या अर्थाने त्या बालकांची माता होती. शेवटी तिला राहवलेच नाही. कुंका तोंडातून बाहेर पडलाच, परंतु पदराने त्याला थांबवून ती माझ्या मागे मागोमाग निघाली. मध्यरात्र उलटून गेली होती. सकाळ होण्यापूर्वीच आळंदीची सीमा ओलांडायची होती ना. आम्ही दोघे चारी मुलांना पंढरीच्या त्या दयाघन परमेश्वराच्या स्वाधीन करून भराभर पावले टाकीत उचलीत भराभर पावले उचलीत चाललो होतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम.